दिलं पाहिजे?
आता सध्या काय भाऊ झाले, रस्ते झाले, गटरी झाले, नवीन काय आता मंदिराजवळ आमच्या सोय पाहिजे फक्त.
संदर्भात तुमच्या प्रभागामध्ये असे कुठले विकास कामं की तुम्हाला वाटतं की ते पूर्ण झाले पाहिजेत?
नाही, होत आहे कामं चांगले, प्रगती पथावर आहे कामं आणि चांगले कामं होत आहे, काही हे नाही सर त्याच्यात. आणि विकास पण होतोय गावाचा आणि गावाचा विकास चांगला होतोय.
कुठल्या पक्षाची हवा वाटते तुम्हाला?
साधारणतः शिवसेना, आपलं शिंदे गट आणि बीजेपी हे दोन पक्ष येतील सर.
धन्यवाद. का निवडणूक लागली, तुला माहित आहे का?
हो.
तुझं पहिलंच मतदान असेल.
हो.
आपल्यासोबत पहिल्यांदा मतदान करणारा युवक आहे. काय वाटतं तुला की कोणत्या मुद्द्यावर तू पहिलं मतदान करणार आहे?
आपल्या मालेगावात ते काम योग्य होतंय व ते करताय, आपण त्यांना मत द्यायला पाहिजे असे माझे मत आहे, माझी इच्छा आहे असं. मी त्यांना मत इच्छुक आहे असं.
काय वाटतं, कुठल्या पक्षाची तुला हवा वाटते मालेगावमध्ये?
नाही, तसं काही नाही. प्रत्येक पक्ष त्याचे त्याचे काय म्हणता पोस्टर वगैरे वगैरे काही त्याला काय म्हणतात मिरवणूक वगैरे रॅली सर्व एकसारखे सन्मान करताय, तसं काही भेदभाव नाही. प्रत्येकांचं चांगले उमेदवार वगैरे सर्व चांगले आहे.
काय वाटतं तुला, तू पहिल्यांदा मतदान करणार आहे तर काय वाटतं तुला त्याबद्दल?
नाही, मला आनंद आहे मतदानाचा, मला चांगलं वाटतंय मतदान करताना.
आणि तू काय संदेश देशील की जनतेला की त्यांनी मतदान केलं पाहिजे?
प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे, आपल्या हक्काचं आहे हे. आपल्याला स्वतः आपण जागृत आपण हे म्हणून आपण मतदान केलं पाहिजे, माझी इच्छा आहे असं, म्हणून आपण इच्छा केली पाहिजे मतदान. धन्यवाद सर.
धन्यवाद. निवडणुकीमध्ये कोणाची हवा वाटते तुम्हाला?
सगळ्यांची हवा आहे.
काय वाटतं, कुठले विकास काम आहेत की ते अपूर्ण आहेत आणि तुम्हाला वाटतं ते झालं पाहिजे?
सगळ्यात महत्वाचं एक अपूर्ण काम आहे. इथं बाथरूमची लघवीची जी गैरसोय होती, बाहेर गावून येणारे जाणारे जे असतात किंवा हे आपले इथले स्थानिक जो दुकानदार आहे छोटा मोठा, जे इथं भाजीपालाचा बाजार भरतो, त्यांना लघवीला यायला, लघवी शंकाला जायला यायला कुठं जागा नाही. जे एमटी प्लॉट होते ते सगळे आता पॅक झाले. त्याचं एक जो बी प्रतिनिधी कोणी बी निवडून येईल त्यांनी थोडं त्याच्या मुत्रीची व्यवस्था करावी बा असं.
तिथं काही अडचण नाही भाऊ, सगळं व्यवस्थित आहे. तर नळाला पाणी येत नाही भाऊ चांगलं, तेवढं नळाला पाणी आलं पाहिजे, नळांना पाणी येत नाही.
कुठल्या
झालेत ना, झालेत. आमच्याकडे नळ नव्हते, गटार नव्हते, आता अंडरग्राऊंड गटार होते, रोड बनतोय, सगळं काही होतंय, व्यवस्थित चालू आहे सगळं.
कुठल्या पक्षाची हवा तुम्हाला वाटते?
मला शिवसेनाचं वाटतं. कमळ.
काय कारण आहे?
कारण त्यांनी जे काही केलेले आहे सगळे जनतेसाठी केलेले आहे, चांगलं सगळं. ज्या मदन बापू गायकवाड त्यांनी जेव्हापासून निवडून आले त्यांनी सगळ्यांना सहकार्य केलं. पाणी जर नाही आलं तर त्यांना फोन केला लगेच पाणी येतं, लाईट गेली तर त्यांना फोन केला तर लगेच लाईट देतात, लगेच पाठवतात काम करायला, सगळं व्यवस्थित.
धन्यवाद ताई.
एक तर स्पीड ब्रेकर नाहीये, गाड्या फार फास्ट चालतात. आम्ही अनेक वेळा इथल्या लोकांनी सांगून सुद्धा स्पीड ब्रेकर बसवले नाही तुमच्या इथे. हा? आणि त्याच्यानंतर इथे मुतारीची व्यवस्था नाही.
रोडची साफसफाई तर होत राहते कमी जास्त प्रमाणात, ते तर.
पालिकेची निवडणूक लागली आहे आणि तुमच्या काय समस्या आहेत की त्या पूर्ण झाल्या पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आमच्या एवढ्या समस्या आहे भाऊ की आम्ही संध्याकाळी भाजीपाला विकतो इथं, आम्हाला थोडीफार काय काय 2 तासासाठी जागा पाहिजे, बाकी काय नाही. अजून सगळं व्यवस्थित आहे आमचं, फक्त आमची रोजीरोटी इथं थोडी काय का जागा सगळ्यांना दिली पाहिजे.
यावेळेस कुठल्या पक्षाची हवा वाटते तुम्हाला?
पक्षाचं तर काय आम्हाला ते अंदाजा नाहीये आमच्या, याच्यातच दिवस उगतो, याच्यातच दिवस जातो. कोणी येऊ त्याच्या मग आम्ही.
निवडणूक चालू आहे.
बरोबर.
तुमच्या प्रभागाचे असे कुठले प्रश्न आहेत की तुम्हाला वाटतं की त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे?
सर, आमच्या प्रभागात अशी एक समस्या आहे की आतापर्यंत जे रस्ते झालेले ते पुन्हा उखडलेले आणि जी पाईपलाईन टाकली गेलेली आहे, त्या पाईपलाईन मध्ये एकदम घाण सकाळी पाण्याचा वास येतो आणि दुर्गंध पसरतो. ते पाणी जोपर्यंत अर्धा एक तास सोडले जात नाही तोपर्यंत पाणी व्यवस्थितपणे येत नाही. आणि त्यात त्यात रस्त्यांमध्ये इतके खड्डे झालेले, एक बी रस्ता चांगला नाही. इकडनं निघायला जावा तर दुसऱ्या रस्त्यात खड्डे, त्या त्या गल्लीत दुसरीकडे निघवा तर दुसऱ्या गल्लीत पावा तर जेसीबी उभी, गाड्या काढायच्या तर काढायच्या कुठून? इथनं निघालं तर मोसम बोललं दुनियाभरची ट्रॅफिक जाम असते. रस्ते एकदम चिवळ आहे आणि लोक म्हणजे पब्लिक खूप वाढलेली, त्याच्यामुळे आहे ना याच्यासाठी काहीतरी व्यवस्थित नियोजन केलेलं पाहिजे सरकारने.
काय वाटतं यावेळेस कुठल्या पक्षाची हवा तुम्हाला इथे जाणवते?
इथं आमच्या पक्षाप्रमाणे माझा तरी अंदाज आहे बीजेपी येऊ शकते.
लक्ष दिलं पाहिजे आणि त्या तुमच्या समस्या सोडवल्या गेल्या पाहिजे.
नाही, सध्या तर रोडचाच प्रॉब्लेम आहे, कारण हे रस्ते खूप खराब झालेले आहेत आणि पावसामुळे काय झालंय की पाऊस इथं तिथं पाणी साचतं, त्याच्यामुळे मुलांना प्रॉब्लेम येतोय. दुसरं कचरा गाडी येते, कचरा गाडीचा काही प्रॉब्लेम नाहीये, नळाचं पाणी पण रेग्युलर येते, पण फक्त रस्त्यांचंच आहे. बाकी तर सगळे आमचे जे नगरसेवक सध्याचे जे आहेत, निलेश दादा आहेत, त्यांनी व्यवस्थित लक्ष दिलंय आणि वेळेवर तिथे हे पण करतात, फोन वगैरे केलं तर सहकार्य पण करतात.
काय वाटतं तुम्हाला यावेळी कुठल्या पक्षाची हवा तुम्हाला या प्रभागामध्ये दिसते?
नाही, तसं पक्षाची वगैरे तर काहीच नाही, पण आता कसं आहे, जे मदतीला धावतील सगळे त्यांच्यासाठी हे करतात ना. आता परवाच आमच्या कॉलनीत एक इन्सिडेंट झाला की मागे गार्डन मध्ये एक पक्षी जो होता तो नायलॉनच्या मांजामध्ये अडकलेला होता आणि तो झाडाच्या अगदी वरच्या शेंड्याला होता. तर मग माझ्या मुलीने त्यांना कॉन्टॅक्ट केलं की सर असं असं आहे, जर तुम्ही काही करत असाल तर. त्यांनी विदिन म्हणजे 10 मिनिटाच्या आत त्यांनी टीम पाठवली आणि त्या बर्डला रेस्क्यू केलं. तर असं जर जे असतील, काम करणारे लोक असतील किंवा जे मदतीला रात्रंदिवस धावणारे असतील लोक, त्यांनाच मदत देतील ना.
धन्यवाद ताई. निवडणूक लागली आहे, तुमच्या प्रभागातले काय प्रश्न आहे आणि लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्ही काय सांगाल?
चांगलंच आहे. आता लाडकी शिवसेना तर यायलाच पाहिजे आपल्याला.
आम्ही काम करून घर चालवतो. एकट्या माणसाने घर भागणार आहे का? मग सर्वच गोष्टीची महागाई झाली. भाजीपाला, जे बी धान्य वगैरे ते सर्वच महाग झालेले आहे. कसं जगायचं साधारण माणसाने? कमी झाले पाहिजेत भाव. साधारण माणसांचं काम नाहीये.
आणि टाकी 950 ब्लॅकला भेटते.
मग
काय झालं?
लाडकी बहीणचे 1500 पडतात, 950ला टाकी घ्यावं लागते गॅसची.
अजून काय प्रश्न आहेत तुमचे?
बरेचसे प्रश्न आहेत.
गरीब बायांना फायदा झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, विधवा बायांना तर पहिले झाला पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजना चांगली आहे का?
खूप चांगली, चांगली पण आहे, पण 1500कडे जातात, बाकी तिकडे कर कटता, काय उपयोग?
म्हणजे लाडक्या भावाला त्रास आहे.
ज्या ज्या समस्या आहेत त्या सुरळीत म्हणजे झालेल्या आहेत. बऱ्याचशा समस्या इथं भुसे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व व्यवस्थित चालू आहे, सर्व कामं चालू आहेत, त्यामुळे काही असं नाही आहे.
कुठल्या समस्या काय वाटतं, ह्या वेळेस कुठल्या पक्षाची हवा तुम्हाला दिसते महानगरपालिका निवडणुकीत?
तसं तर काही सांगता नाही येणार आपल्याला, पण सर्व व्यवस्थित आहे सगळं इथं चालू भुसे साहेबांच्या नेतृत्वाखाली. हा, इथं मार्केटमध्ये म्हणजे जे सार्वजनिक जे आहे इथं मार्केटमध्ये, ते प्यायच्या पाण्याची आणि असं संडास म्हणा किंवा असं शौचालय वगैरे ते उपलब्ध करून द्यावं, हेच आमची सगळ्या म्हणजे माथाडी कामगार असो, सर्व व्यापारी असो, यांची जे बाहेर गावाहून जे लोक येतात त्यांच्यासाठी गैरसोय होती, तेवढं एक व्हायला पाहिजे, एवढंच आशा आहे.
शौचालय. वाटतं तुम्हाला या निवडणुकी संदर्भात?
बीजेपी पाहिजे.
बीजेपी पाहिजे?
हो.
काय कारण आहे?
चांगले काम आहे त्यांचे आणि मेन गोष्ट हे मोठे पुढारी नाही पाहिजे.
मग सर्वसामान्य माणसं.
हा.
तुमच्या प्रभागामधून कोण वाटतं तुम्हाला निवडून आलं पाहिजे?
आम्हाला देवा पाटील आणि बाळू आहिरे पाहिजे.
चांगले काम. निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षाची तुम्हाला हवा जाणवते?
दादा भुसे.
कोणता? या निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षाची हवा तुम्हाला वाटते?
शिवसेनेच.
काय कारण आहे?
कारण तेच आहे, कामं आहेत दादा, लहानपणापासून मोठ्या पर्यंत करतात ते कामं, चांगले आहे.
निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षाची हवा तुम्हाला जाणवते?
मी तुम्हाला एका शब्दात माझं वर्णन सांगतो. माझा देश आणि माझ्या देशाचं रक्षण आणि माझ्या धर्माचं रक्षण करणारा नेता मला पाहिजे.
अजून काय समस्या आहेत तुमच्या?
काही समस्या नाही, बरोबर आहे.
एका निवडणुकीमध्ये कुठल्या पक्षाची हवा तुला जाणवते?
शिवसेना.
काय कारण आहे?
काय कारण आहे असं? कारण म्हणजे कसं सांगू कारण तुम्हाला नेमकं मालेगावात कसली कमी आता?
विकास, कुठला विकास आहे की तो झालेला नाहीये किंवा तुला वाटतंय की तो झाला पाहिजे?
काय सगळे विकास आहे ना मालेगावात.
काही टेन्शन नाही.
काही टेन्शन नाही, शिवसेना सगळ्यात मस्त आहे.
ठीक आहे. ताई, तुला काय वाटतं की कुठल्या पक्षाची हवा आहे?
BJP. BJP.
नमस्कार.
काय वाटतं यावेळेस कुठल्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करणार आहात?
म्हणजे मतदानचा विषय कसा आहे की रस्ते व्यवस्थित व्हायला पाहिजे, येणाऱ्या जाणाऱ्यांना त्रास नको व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी म्हणजे त्यांनी काहीतरी करायला पाहिजे, म्हणजे मग आम्ही मनाने मत देऊ आज.
काय वाटतं यावेळेस कुठल्या पक्षाची हवा तुम्हाला जाणवते इकडे?
इकडं धनुष्यबाण.
लागले मालेगावची आणि या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटतं कुठल्या पक्षाची हवा आहे?
आम्हाला दादा असं वाटतंय की बुवा शिवसेनेची हवा आहे आणि आम्ही.